मी मागच्या हप्त्यामध्ये सुद्धा भाभा हॉस्पिटल कुर्लाची पाहणी केली होती आणि आज मी दुसऱ्यांदा दुसऱ्या हप्त्यामध्ये, म्हणजे या हप्त्यामध्ये जे आहे ते भाभा हॉस्पिटल बांद्रा वेस्ट जे आहे तिथे पाहणी करायला आलेली आहे. तुम्ही जर आतमध्ये बघितलं असेल तर काही लोकांनी इंटरव्ह्यू घेतले आणि त्या ठिकाणी ज्या रुग्णांनी आम्हाला तक्रारी सांगितल्या ते मी आता वॉर्ड ऑफिसरांना आणि हेल्थ डिपार्टमेंटला जस्ट सांगत होते की खरं तर मुंबई महानगरपालिकेची प्राथमिकता काय? मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणामधल्या ठेवी तोडल्या गेल्या, रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्ट रस्त्याची कामं मला वाटतं 70-80% सुरू झाली नाहीत आणि ज्या गोष्टीकडे प्राथमिकतेने बघायला पाहिजे ते हेल्थवरती पूर्णपणे दुर्लक्ष करण्याचं काम मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेलं आहे. खरं तर सांगायचं झालं तर मी काल मागच्या हप्त्याच्या भाबाला गेले आणि आज ज्या भाबामध्ये आहे ही नवीन बिल्डिंग आहे, ती भाबाची बिल्डिंग तर पूर्ण टेकूवर त्या ठिकाणी उभी आहे आणि त्याचं बजेट 90 कोटीवरून 30 कोटी केले. मी डीपीडीसीच्या पण कालच्या मीटिंगमध्ये म्हटलं की आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे हेल्थ. का तर करोनानंतर आपल्या सगळ्यांना कळलं की आरोग्य किती महत्वाचं आहे. आता पुन्हा एकदा आपण चर्चा करतो की करोनाची साथ त्या ठिकाणी सुरू होते की काय, अशा वेळेला आरोग्य व्यवस्थापन मजबूत करणं खूप आवश्यक होतं, परंतु दुर्दैवाने ते होताना तिथे पण दिसत नाही, इथे पण नाही. तिथे पण चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांची संख्या आणि वेकंट पोझिशन तीच आहे जी इथे आहे. 60 ते 70% मला वाटतं चतुर्थ श्रेणीचे कर्मचारीच नाहीत, त्यामुळे स्वच्छतेचा अभाव आहे असं तिथल्या लोकांनी मला सांगितलं. आणि जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर इतका ताण आहे की ते इतके रागाने असतात की त्यांचा पारा नेहमी वर असतो. मी भाभा कुर्लामध्ये गेले तिथे सुद्धा मला असं जाणवलं की ओपीडी खोलणारी मंडळी जी पेपर देतात ती मंडळीच नाही आहेत. त्यामुळे पहिल्या 4 खिडक्या होत्या, आता फक्त एकाच खिडकीमध्ये ती ओपन होऊन ती ओपीडी चालते. इथे जी तक्रार मला प्राप्त झालेली आहे, पेशंटना तुम्ही विचाराल तर पेशंट सांगत होते की आम्हाला MRI साठी आणि CT स्कॅनसाठी जे आहे ते बाहेर जावं लागतं. खरं तर हे दुर्दैव आहे. जसं मी सांगितलं की मागच्या हॉस्पिटलमध्ये एक्सरे मशीन्स बंद होत्या, या ठिकाणी हे फेब्रुवारीला जे आहे ते हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे, पण अजूनही MRI चालू नाही, CT scan चालू नाही, लोकांना त्यासाठी बाहेर जावं लागतं. एकाने कंप्लेंट केली की 3 दिवसापासून त्याला जे आहे ते रक्त मिळत नाही, त्यामुळे 24/7 रक्तपुरवठा खर्च व्हायला पाहिजे, पण ते रक्त मिळताना दिसत नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये मी भाबामध्ये पण बघितलं, कुर्ला आणि भाभा इथे पण बघितलं की गॅस्ट्रो आणि त्या ठिकाणी तापाचे पेशंट खूप आलेले आहेत. आणि अशा वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझं सांगणं आहे की मुंबईमधल्या पाण्याचं जे आहे ते नियोजन करणं आणि ते शुद्ध पाणी लोकांना कसं, कारण लोकांना गॅस्ट्रोची साथ चालू आहे आणि तापाचे रुग्ण मेडिकलमध्ये त्या ठिकाणी आहेत. या व्यतिरिक्त जर बोलायचं तर मर्च्युरीमध्ये पूर्वी जे जुनं हॉस्पिटल होतं त्यामध्ये 12 जागा होत्या, तिथे फक्त 4 जागाचे व्यवस्थापन करण्याची परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी ही बिल्डिंग जरी नवीन निर्माण केली असली तरी त्याच्या कन्स्ट्रक्शनच्या बाबतीमध्ये खूप लोकांच्या तक्रारी आहेत. लोकांचं म्हणणं आहे की असं खिळा जरी ठोकला तरी ती भिंत फुटण्याचं काम होतं, पाऊस पडला त्या दिवशी पाणी इथे गळलं. लोकांची तक्रार आहे की ज्या वेळेला इथे टाकी आहे ती टाकी ज्या वेळेला भरली त्यावेळी त्या टाकीचं काहीतरी नॉक तुटलं, हे शिंदे साहेब डॉक्टर पण सांगतात, ते नॉक काहीतरी तुटलं आणि पूर्ण या ठिकाणी पाणी झालं, खाली पाणी झालं आणि त्यामुळे लोकांना त्रास सहन करावा लागला वॉर्डमधल्या पेशंटना. त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे प्राथमिकता देऊन लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रशासक म्हणून आयुक्त आहेत. माझा आयुक्तांवरती आरोप आहे की त्यांनी कधीतरी अशा हॉस्पिटलमध्ये भेट द्यावी. आता करोना आहे, याचं जे आहे ते असताना तुम्ही आरोग्याची जी हेळसांड करताय, लोकांच्या आयुष्याशी जे खेळण्याचं काम करताय ते बरोबर नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आता आम्ही महिला वॉर्ड बघितला, पुरुष बघितला, आता आम्ही लहान मुलांच्या वॉर्डमध्ये चाललेलो आहे. पण आमच्या हे जे आहे ते आता येणाऱ्या काळामध्ये मी सायन, नायर, KM ह्या हॉस्पिटलला सुद्धा जाणार आहे. मधल्या काळामध्ये मी शताब्दी हॉस्पिटलला सुद्धा जाऊन आलेली आहे. एका ठिकाणी हॉस्पिटल बांधायचे आणि ती प्रायव्हेट माणसाला देण्याचं एक मोठं षडयंत्र मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे, पण रुग्णांना सेवा नाही आहेत ह्या बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तर शताब्दी असेल किंवा आता भाभा असेल किंवा आणखीन जे अग्रवाल हॉस्पिटल असेल, यांच्या इमारती गेल्या काही महिन्यात उभ्या राहिल्यात. तर तुम्ही जो आरोप करता आहात की त्यांचं कन्स्ट्रक्शन जे आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं, म्हणजे जसं इथे तुम्ही पाहिलं असं म्हणताय, मग ह्या इमारतींचा कालावधी देखील, त्यांचं आयुष्यमान देखील कमी राहणार आहे, अपघात होण्याची शक्यता आहे. या संदर्भात तुम्ही काही पुढे आता कारवाईसाठी करणार?
असं आहे की लोकप्रतिनिधी नात्याने आम्ही इथे आलो आणि आम्हाला ज्या गोष्टी लोकांच्या आणि पेशंटच्या माध्यमातून समजल्या आणि आम्ही स्वतः ज्या बघितल्या त्याच्या माध्यमातून आम्ही हे बोलत आहोत. पण मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांची पण जबाबदारी आहे की कधीतरी त्यांनी हॉस्पिटलला व्हिजिट द्याव्यात, जी कन्स्ट्रक्शन झाली आहे त्याचं एकदा थर्ड पार्टी ऑडिट सुद्धा करून घेण्यात यावं. ज्या शताब्दी हॉस्पिटलबद्दल तुम्ही बोलताय, आपण ह्या हॉस्पिटलबद्दल बोलतोय, आता इथे जर कामाची दर्जा बघितला तर तुम्हाला पण कळतं की सुमार दर्जा आहे. इथे जर स्टाफचं खरं तर स्टाफ भरण्याची गरज ते तुम्हाला दिसते की साफसफाई ज्या दिवशी कोणी येतं त्या दिवशी त्या तऱ्हेने तयारी केली जाते, पण ज्यावेळी पेशंटशी तुम्ही चर्चा करता तेव्हा ते सत्य परिस्थिती सांगतात, कारण त्यांना रोज या ठिकाणी राहावं लागतं. आणि म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या गडथळ कारभाराचं आणखीन एक उदाहरण जर तुम्हाला सर्वांना बघायचं असेल तर हॉस्पिटल जर मुंबई महानगर आता इथे तरी खाली सीट आहे, खाली बेड्स आहेत, पण तुम्ही जर सायन हॉस्पिटल आणि KM हॉस्पिटलला गेला तर त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती तुम्हाला दिसेल. म्हणजे याच्यापेक्षा तुम्हाला भाभा कुर्लाची परिस्थिती अजून भयानक दिसली मला, की त्या ठिकाणी पूर्ण टेकूवर आहे. कधी ती इमारत जर खाली कोसळली आणि अपघात झाला तर पूर्णपणे जबाबदार कोणाला ठरण्यात येणार हे पण ठरवलं पाहिजे आणि ती जबाबदारी आयुक्तांवर टाकली पाहिजे.
दुसरा तुम्हीच एक प्रश्न जो आता म्हणाला की प्रायव्हेटायझेशन होत आहे, काही रुग्णालयांच्या त्याकडे वाटचाल सुरू आहे आता मुंबई महानगरपालिकेच्या
खूप रुग्णालयासंदर्भात ते झालेलं आहे. जसं शताब्दीच्या बाबतीमध्ये चाललं, आम्ही मुवमेंट केली, आम्ही खूप मुवमेंट केली, त्या ठिकाणी उपोषण केलं.
अग्रवाल.
आम्हाला भेटायला त्यावेळी जे आहे ते हेल्थचे DMC आले होते, त्यांनी सांगितलं आम्हाला की असं काही नाहीये, पण आम्हाला जे माहिती होतं की तो पूर्णपणे अग्रवालला देण्याचा. असंच अजून एक दोन हॉस्पिटलला पण प्लॅन आहे की बिल्डिंगही बनवायच्या मुंबई महानगरपालिकेने आणि नंतर मग त्या एखाद्या प्रायव्हेट माणसाला द्यायच्या. मला कळत नाही की मुंबई महानगरपालिकेची प्राथमिकता काय. आरोग्य ही प्राथमिकता नाहीये का? शिक्षण ही प्राथमिकता नाहीये का? का फक्त रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टेंडर द्यायचे 8-8 हजार 10-10 हजार कोटीचे, ती प्राथमिकता आहे?
पण त्यांनी काम पण नाही सुरू केलेलं आहे, 20% 30% काम झालेलं आहे. त्यामुळे प्रायोरिटी ठरवली पाहिजे आणि मुंबईच्या लोकांच्या चांगल्या हेल्थ फॅसिलिटी दिल्या गेल्या पाहिजे. प्रत्येक माणसाचा अधिकार आहे आणि मूलभूत अधिकार आहे शिक्षण आणि आरोग्य, ते त्याला मिळालं पाहिजे.
यासाठी आता काँग्रेस पुढे काही आंदोलन किंवा या संदर्भात काही पुढे?
नाही, आम्ही तर आता सगळे हॉस्पिटलमध्ये जाऊन आम्ही त्याचा एक रिपोर्ट करून जाऊन आंदोलन करून देणार आहोत आयुक्तांना की आयुक्तांनी स्वतःच्या सद्विवेक बुद्धीचा वापर करावा आणि त्यांनी या ठिकाणी यंत्रणांना हलवावं, हीच अपेक्षा करते. आणि मुंबईकरांचं जीवन जे इतकं दुर्भर करून टाकलंय ना, म्हणजे आज लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटलला जावं लागतं, महागड्या ट्रीटमेंटला जावं लागतं, कारण मुंबई महानगरपालिका ज्या सुविधा पुरवायला पाहिजे त्या पुरवण्यामध्ये पूर्णपणे असफल आहे.
आता जरा वेगळा प्रश्न आहे. प्रताप सरनाईक आज म्हणाले आहेत की मुंबईची बोलीभाषा ही हिंदी आहे आणि हिंदी जी आहे ते आता प्रायोरिटीने मुंबईमध्ये बोलली जाते, त्यामुळे मुंबईची बोली
नाही, आमची अभिजात भाषा ही मराठी आणि मराठी असल्याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि मी एक गोष्ट सांगू इच्छिते की मराठी, हिंदी, जात, धर्म यामध्ये सामाजिक सलोखा बिघडवण्यापेक्षा तुम्ही मूलभूत प्रश्नांना उत्तरं द्या. जसं आम्ही सांगतोय की रस्त्याबद्दल बोला, नाले सफाईबद्दल बोला, मिठी रिव्हरच्या सफाईबद्दल बोला, हॉस्पिटलबद्दल बोला, शालेय शिक्षणाबद्दल बोला, तुमच्या विभागाच्या माध्यमातून चालणाऱ्या परिवहन विभागाच्या बीएसटीच्या बसेसबद्दल बोला, बीएसटी आज लॉसमध्ये तिच्याबद्दल बोला, तिला काय मुंबई महानगरपालिका मदत करणार आहे तिच्याबद्दल बोला. दुर्दैवाने मूलभूत प्रश्नाबद्दल कधीही कोणीही या ठिकाणी सरकारमधलं बोलत नाही आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी उतरून लोकांचे प्रश्न, मुंबईकरांचा आवाज म्हणून यावं लागत आहे.
दोन राष्ट्रवादी एकत्र होतील अशी चर्चा चालू होती, यावर पवार साहेबांनी नाकारलाय की मला माहित नाही म्हणून.
चला, चर्चाला जर आणि तरला आपण काय उत्तर, जर आणि तरला आम्ही पण उत्तर देणार नाही, त्यांच्या पक्षाचे काही मी प्रवक्ता नाही, मी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपली भूमिका मांडत आहे. हाँ, देखिए, जिस तरह से मुंबई महानगर पालिका की एक प्राथमिकता होनी चाहिए और उनकी प्राथमिकता जो है वो हेल्थ होनी चाहिए, एजुकेशन होनी चाहिए, क्योंकि देश के संविधान के मूलभूत कलम में से अगर कोई चीज है तो ये दोनों है. लेकिन मुंबई महानगर पालिका का पूरा ध्यान जो है वो सड़क, इसमें जो कॉन्ट्रैक्टर को मदद करने का, टेंडर निकालने का, इसी में ज्यादा इंटरेस्ट है. हमने लास्ट टाइम भी भाभा हॉस्पिटल में कुर्ला हम गए थे, आज भी हम कुर्ला बांद्रा वेस्ट के जो है वो हॉस्पिटल में आए हैं. ये नई बिल्डिंग बनी है, फरवरी में इसका ओपनिंग हुआ है, वहां भी हमने देखा, यहाँ भी हमने देखा. चतुर्थ श्रेणी की कर्मचारी की संख्या लगभग 60% से खाली है, इसीलिए जो काम कर रहे हैं उनका पारा ऊपर रहता है और उनके ऊपर लोड भी बहुत ज्यादा है. इसीलिए मैंने जब पेशेंट से बात की तो उन्होंने मुझे तकरार की कि यहाँ पे साफ सफाई का एक इशू है. अब ये बिल्डिंग बनी है, फरवरी में इसका ओपनिंग हुआ है, इसमें बारिश में इसमें जो है वो छत से पानी गिरा, इसकी टाकी जब भर गई थी यहाँ पे पानी जमा होने का काम हुआ, तो इसकी कंस्ट्रक्शन की कौन जिम्मेदारी लेगा? लोगों ने हमें बताया कि यहाँ पे खीला भी लगाएंगे तो पूरा दीवार टूटने की जो है वो संभावना है. तो ऐसे समय में इसकी पूरी इंक्वायरी आयुक्त के माध्यम से होनी चाहिए, लेकिन दुर्भाग्यवश आयुक्त के लिए प्राथमिकता क्या है ये हमें अभी तक समझ में नहीं आया.
अभी कोरोना की परिस्थिति है, कोरोना में हम सबको पता चला है कि हमने अपने परिवार के सदस्य भी कुछ खोए हैं। हम सबको पता है कि हेल्थ कितनी जरूरी है। ऐसे समय में हेल्थ यंत्रणा पे ध्यान देना चाहिए, उन्होंने हॉस्पिटल में आना चाहिए, लेकिन दुर्भाग्यवश आए नहीं है। उनको पता ही नहीं यहाँ पे सिटी स्कैन बंद नहीं है, यहाँ पे एमआरआई मशीन नहीं है, ओल्ड भाभा में जो इनकी एक्सरे की मशीन है वो मशीन चालू नहीं है। अगर रुग्णों को ब्लड चाहिए तो यहाँ पे ब्लड 3-3 दिन नहीं मिलता है। भाभा पुराने मतलब क्या बोलते हैं कुर्ला हॉस्पिटल में 4 दिन तक सोनोग्राफी नहीं होती है। तो ये समस्याओं के लिए उनको आना चाहिए कि नहीं आना चाहिए? अस्पताल में दवाइयां नहीं है। अस्पताल में अगर आप बात करें तो यहाँ पे बॉडी रखने के लिए जगह नहीं है। पुराने भाभा में 12 की जगह थी, अब यहाँ पे 4 की जगह कर दी, तो बॉडी कहाँ रखे? मर्चुरी की अपना अलग एक सवाल यहाँ पे पैदा हो गया। तो यहाँ पे व्यवस्थापन क्या दिया है? ना एमआरआई ना सिटी स्कैन, लोगों को बाहर जाना पड़ता है, ब्लड के लिए लोगों को बाहर जाना पड़ता है। तो मुंबई महानगर पालिका की प्राथमिकता क्या है, इस माध्यम से मैं सवाल पूछना चाहती हूँ।
सबसे बड़ा जिम्मेदार कौन होगा आपके हिसाब से? क्योंकि जिस प्रकार से
देखिए, 3 साल से तो यहाँ पे कोई कमेटी नहीं है, 3 साल से तो यहाँ पे कोई है नहीं है। इसका जिम्मेदार तो मैं आयुक्त को ही समझूंगी और सरकार को समझूंगी। जिस चीजों के ऊपर आपको ध्यान देना चाहिए उस चीजों के ऊपर आपका ध्यान ही नहीं। आप सिर्फ राजनीति करते हैं और वो भी राजनीति कुछ अलग अलग मुद्दों पे करते हैं जो मुद्दे लोगों के निगडित नहीं है। मुंबई कर का टैक्स का पैसा 2500 करोड़ का बजट कहा जाता है, मुंबई महानगर पालिका का हेल्थ पे खर्चा होता है। कहाँ खर्चा हो रहा है? सायन की अवस्था क्या है, केएम की अवस्था क्या है, नायर की अवस्था क्या है, भाभा कुर्ला की अवस्था क्या है, बाबा पश्चिम या बांद्रा पश्चिम की अवस्था क्या है, शताब्दी की अवस्था क्या है? तो इस पे तो सवाल पूछने पड़ेंगे ना। ये तो हमारे मूलभूत अधिकार है हमें अच्छा हेल्थ देना।
ताई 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 ताई, लाड़की बहन योजना के अंदर 2000 से ज्यादा सरकारी महिलाओं को लाभ मिला है, ऐसा सामने आया है और उसे मान्य किया गया है अदिति तटकरे द्वारा। कैसे देखते हैं इसे?
देखिए, मैंने वो न्यूज पढ़ी, लेकिन मेरा एक ही कहना है कि आप जब कोई योजना क्यों इतनी घाई घाई से योजना लाई, इलेक्शन के लिए घाई घाई से योजना लाई? कोई भी योजना अगर प्रिपेयर्ड होती है या कोई भी पॉलिसी प्रिपेयर्ड होती है तो उसकी पढ़ाई होनी चाहिए, उसका पहले जो है उसके लिए प्रिपरेशन होना चाहिए। दुर्भाग्यवश कोई भी प्रिपरेशन नहीं किया, कोई भी मालूमात नहीं रखी, सिर्फ इलेक्शन आ गया तो फटाफट करना चाहिए, इसलिए ये योजना की। तो आपको तो इसके जो परिणाम होंगे वो तो आपको मिलेंगे ही कि किसी को हो जाएगा, लेकिन इसका कोई पहले सोच ही नहीं थी। ये तो इलेक्शन के लिए बनाने का काम हुआ। अगर आप बात करेंगे तो सामाजिक न्याय और आदिवासी विभाग का कितना बजट वहां शिफ्ट किया गया और वो समाज के प्रति कितनी बड़ी इसके प्रति जो उदासीनता दिखाई उसका क्या है? ये समाज का फंड था, ये देश के कॉन्स्टिट्यूशन ने उनको अधिकार दिया था और वो फंड पूरी तरह से लाडली बहन में डाइवर्ट करने का काम हुआ है। आपको अगर करना है तो भी जैसे मुंबई महानगर पालिका प्रॉपर्टी टैक्स बढ़ा रही है, जो कि सुप्रीम कोर्ट की जो है वो जजमेंट को पूरी तरह से जो है वो खारिज करता है, तो उसके लिए कंटेम्प्ट के हम लोग जाने वाले हैं कोर्ट में। लेकिन एक वो कर रहा है, कचरे के ऊपर लगाने वाले थे, हमने उसमें बहुत सारी चीजों का बात किया तो अभी वो बंद हो गया। गरीब आदमी के ऊपर टैक्स के ऊपर टैक्स लगाओ और अदानी जैसे बड़े आदमी को पूरे टैक्स से फ्री कर दो, जमीन फ्री दे दो, सब जेंडर फ्री दे दो, सब कर दो।
ताई ताई ताई, किसानों का मुद्दा है, किसान।
हाँ,
चाहेंगे, केंद्रीय मंत्री, बीजेपी के नेता और केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह कहते हैं, ऑपरेशन सिंदूर को लेकर जो लोग सबूत मांग रहे वो पाकिस्तान जाए, वहां से उनको सबूत मिलेगा. उनके इस बयान को किस तरह, वो कह रहे हैं कांग्रेस हो या अन्य पार्टी जो सबूत मांग रहे वो पाकिस्तान जाए, उनकी स्टेटमेंट को कैसे?
देखिए, जो निष्पाप लोगों की मौत हुई उसके लिए हमने जय हिंद यात्रा निकाली कि सैनिक के साथ हम खड़े हैं, क्योंकि जो निष्पाप लोगों की मौत हुई उसको न्याय मिलना चाहिए, अतिरिक्त मरने चाहिए, जो सीमा पार कार्रवाई करते हैं उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. लेकिन मुझे यहाँ पे कहना पड़ेगा कि आज हमें इंदिरा गांधी जी की याद आ गई. इंदिरा जी गांधी होती तो जैसे पाकिस्तान के दो टुकड़े कर दिए, अभी भी उसको खत्म करने का काम करती. भले अमेरिका कितना भी प्रेशर करती है, कोई कुछ भी करता, तो भी इंदिरा जी गांधी खड़ी रहती है.
रेवंत, ताई किसान, ताई किसान का मुद्दा, ताई.